रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनीचे आरोग्य बिघडले. यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत.
अधिकृत वितरक काजवा शेतकरी सेवा केंद्र, पणदूर.
शिक्षण क्षेत्रात एका दीपस्तंभाप्रमाणे शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहिलेले शशिकांत अणावकर सर म्हणजेच शिक्षण क्षेत्रातील चालता बोलता मुसाफिरच. शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी आपल्या वेताळ बांबार्डे विभाग शिक्षण संस्थेसाठी काम केलंय. जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्राला दिशा आणि नवं आयाम देण्याचं काम शशिकांत अणावकर सरांसारख्या योद्ध्यानं केलंय. त्यामुळं संस्था आणि पंडूर हायस्कूल ते कॉलेज हे नाव राज्यभर झालंय. अलीकडं शिक्षण संस्थांबाबत अनेक मतप्रवाह आहेत, मात्र शिक्षण संस्था टिकवणं चालकांसमोर आव्हान आहे. मात्र हे आव्हान इमाने इतबारे पेलत शशिकांत अणावकर सरांनी पंडूरसारख्या छोटेखानी गावात शिक्षणाचा वटवृक्ष उभारून लक्षवेधी काम केलंय. बदलत्या शैक्षणिक प्रवाहात टिकून राहण्यासाठी बदल आवश्यक ही गाठ मनाशी पक्की करून त्यांनी आपल्या पंडूर हायस्कूलमध्ये अनेक प्रयोग राबवले आणि त्यात ते यशस्वीही झाले. सर्रासपणे ग्रामीण भागातून विद्यार्थी शहरी भागाकडे शिक्षणासाठी जातो, मात्र याला छेद देत अणावकर सरांनी शिक्षण क्षेत्रात काम केलंय आणि शहरी भागातील विद्यार्थी ग्रामीण भागात शिकायला येतो हा बदल अणावकर सरांनी करून दाखवलाय. जिल्ह्याच्या प्रमुख शहरातील अनेक विद्यार्थी पंडूरसारख्या शाळेला ॲडमिशनसाठी पसंती देतात. हीच अणावकर सरांची शैक्षणिक चळवळीतील पोचपावती असं म्हटलं तर वावगं ठरू नये. अणावकर सरांच्या शैक्षणिक कार्याबद्दल लिहायला गेलं तर खूप काही लिहिण्यासारखं आहे. एवढा खडतर प्रवास त्यांनी आपल्या संस्थेसाठी केलाय. प्रकृती साथ देत नसतानाही ते आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या शाळेसाठी, संस्थेसाठी कार्यरत राहिले. नुकताच 10वी 12वीचा निकाल लागला तेव्हा वृत्तपत्रांना आमच्या शाळेची बातमी मिळाली ना असं विचारण्यासाठीही त्यांनी आजारी असताना सुद्धा फोन केलेत. एवढ्या बारकाईनं ते आपल्या संस्थेसाठी झटले. गेले काही महिने ते आजारी होते, तरीही आपल्या शाळेकडं लक्ष देऊन आज अचानक अणावकर सर आपल्यातून निघून गेल्याचं वृत्त धडकलं आणि जिल्ह्याच्या शैक्षणिक क्षेत्रातील तारा निखळल्याची प्रतिक्रिया उमटली. अशा या शैक्षणिक क्षेत्रातील योद्ध्याला महाराष्ट्र माझा Network न्यूज ग्रुपच्या परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.
आज अत्यंत वाईट दिवस आहे पणदूर गावासाठी संपूर्ण आणि या कुडाळ आणि सिंधुदुर्गासाठी. आमचे वडील, मी ज्यांना माझे वडील मानायचो, माझे गुरु मानायचो, ते आज आम्हाला सगळ्यांना सोडून गेले. गेले एक वर्ष ते ह्या परिस्थितीला तोंड देत होते, पण त्यांनी जिद्द कधी सोडली नाही. आणि त्यांचा माझा जो परिचय गेले 20 वर्षापासूनचा होता, परंतु मी ते माझे जे काही गुरुतुल्य आज आम्हाला सर्वांना सोडून देवाघरी गेलेले आहेत. गेले 55 वर्षाची तपस्या त्यांनी ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये अनेकांना मोठं केलं. आपले सर्व आज उपस्थित बांधव भगिनी आहेत, संपूर्ण ह्या शिवाजी हायस्कूलचं संपूर्ण आमचा परिवार आहे. संपूर्ण हे गुरुकुल म्हणजे एक परिवार होता आणि मी एकमेव असा परिवार ह्या सिंधुदुर्गात बघितला. म्हणून मी ही माझी शाळा, माझी शाळा, माझं कॉलेज, आणि शेवटपर्यंत सरांनी आम्हाला सर्वांना एकत्र करून, एकत्र घेऊन ही शिक्षण संस्था चालवली. आज बाळ आणि माझी दिदी ताई या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचा परिवार उपस्थित आहे, पण बाळला सर सोडून गेले, आम्हाला सोडून गेले हे कधी वाटलं नव्हतं, कारण त्यांच्याकडे जिद्द होती आणि ते सातत्याने फोन करायचे प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीमध्ये, आणि त्यांचं ओढ फक्त ह्या शाळेकडे असायचं. घरी जरी बसले तरी त्यांना घरी कधीच असं बसून त्यांना ते अशक्यप्राय होतं, कारण एवढ्या वर्षाची तपस्या करी त्यांनी असे बसून काढली नाही घरी. आणि ते इवन हॉस्पिटलमध्ये, राणे हॉस्पिटलमध्ये गेल्या वर्षी असू दे किंवा आता 2-3 दिवसापूर्वी सातत्याने एक महिन्यामध्ये दोनदा त्यांना ॲडमिट करावं लागलं. त्यावेळी पण त्यांनी काल डिस्चार्ज देताना ICUमधनं बाळला सांगितलं, चला रिक्षा घेऊन या, शिवाजी हायस्कूल आपल्या शाळेत जायचं आहे, कॉलेजला जायचं आहे. म्हणजे त्यांचा ओढ एवढा आपल्या ह्या सर्वांवर होता. त्यामुळे मी खऱ्या अर्थाने त्यांना, माझे वडील जे आज गेलेले आहेत ते दुःखद घटना आम्ही कधीच पचवू शकणार नाही आयुष्यामध्ये, कारण वडील आणि आई ही फक्त एकच दोन गोष्टी आहेत आयुष्यामध्ये की त्याला कोणी वाली नाही, रिप्लेसमेंट नाही. आणि ते आपण आज आपलं छत्र ह्या शिवाजी हायस्कूल आणि आमच्या कॉलेजचं छत्र हरवलेलं आहे.
आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या अणाव परिसरातील त्यांचा खूप मोठा मित्रपरिवार, त्यांच्या फॅमिली, त्यांच्या सर्व दुःखामध्ये अणावकर कुटुंबांच्या आम्ही आहोत. आणि मी देवाकडे एकच प्रार्थना करतो की जिथे माझे वडील, माझे सर गेले आहेत, तिकडे त्यांना चांगला आनंदामध्ये तिकडे त्या ठिकाणी त्यांना तिथे ठेव. आणि जे काय आमच्या हातून जे काही ज्या त्यांच्या इच्छा, स्वप्न या शाळेपुरत्या कॉलेजसाठी जी काय होती, त्यासाठी सदैव आम्ही बाळबरोबर आम्ही राहणार आहोत. आणि त्यांच्या ज्या इच्छा पूर्ण ज्या झाल्या नाही, त्या सर्व पूर्णत्वाला न्यायच्यासाठीच आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने आज माझ्या वडिलांना ही आदरांजली ठरेल आणि श्रद्धांजली ठरेल. सर्वांनी एक 2 मिनटं स्तब्ध होऊन त्यांना आपण आदरांजली वाहूया.